सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आपण अध्ययन निष्पत्तीतील व्हिडिओची सिरीज बनवत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरीतील भाषा विषयातील अध्ययन निष्पत्ती पाहणार आहोत. या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईकही करा. प्रत्येक इयत्तेच्या अध्ययन निष्पत्ती किती व कोणत्या याचा व्हिडिओ यापूर्वी बनवलेला आहे, तोही आपण पाहावा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरीतील भाषा विषयाच्या अध्ययन निष्पत्ती पाहणार आहोत. अध्ययन निष्पत्ती क्रमांक तीन एक एक, सांगितली जाणारी गोष्ट, कथा, कविता इत्यादी समजपूर्वक ऐकतात व आपली प्रतिक्रिया व्यक्त करतात. म्हणजे कथा असेल, कविता असेल क किंवा गोष्ट असेल, ही सांगितल्यानंतर समजपूर्वक ऐकून त्या गोष्टीबद्दल आपली मते मांडणे अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक तीन एक दोन, गोष्टी, कविता इत्यादी योग्य अव आरोह अवरोहासह योग्य गतीने व ओघवत्या भाषेत सांगतात. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतील, कविता असतील, त्या तालबद्ध किंवा लयबद्ध त्यांना म्हणता आल्या पाहिजे. त्याचबरोबर गोष्ट असेल तर ती ओघवत्या भाषेमध्ये घटनाक्रमानुसार सांगता येणे अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक तीन एक तीन, ऐकलेल्या गोष्टी, कविता, विषय, पात्र, शीर्षक इत्यादीबाबत चर्चा करतात, प्रश्न विचारतात, आपली प्रतिक्रिया देतात, आपले मत मांडतात, स्वतःच्या पद्धतीने स्वतःच्या भाषेत व्यक्त करतात. या ठिकाणी ऐकलेली एखादी गोष्ट असेल, कविता असेल, त्या संदर्भामध्ये त्या कथेमध्ये असणारे पात्र त्याबद्दल आपले मतं मांडतील. त्याचबरोबर कविता असेल, शीर्षक असेल, याबद्दल प्रश्न विचारतात, ते स्वतःच्या भाषेमध्ये व्यक्त होणं अपेक्षित आहे. स्वतःच्या पद्धतीनं त्यांनी मांडणं अपेक्षित आहे. त्यामध्ये त्यांच्या मतांचा आपण स्वीकार करायचा आहे. हे या अध्ययन निष्पत्तीतून अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक तीन एक चार, अध्ययन निष्पत्ती आपल्या परिसरात घडणारे प्रसंग किंवा घटना आणि भिन्न परिस्थितीत आलेले स्वतःचे अनुभव व्यक्त करतात, त्याविषयी चर्चा करतात आणि प्रश्न विचारतात. विद्यार्थ्याला दैनंदिन जीवनामध्ये अनेक प्रसंगांना सामोरं जावं लागतं किंवा त्याच्यासमोर अनेक प्रसंग घडत असतात. त्या प्रसंगाबद्दल त्यांना व्यक्त होणं, त्या प्रसंगाबद्दल चर्चा करणं अपेक्षित आहे. त्याबद्दल प्रश्न विचारणं किंवा त्याबद्दल त्यांना व्यक्त होणं, स्वतःचे अनुभव त्यामध्ये मांडणं अपेक्षित आहे. त्यानंतर पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक तीन एक पाच, गोष्टी, कविता किंवा इतर साहित्य प्रकार समजून घेऊन त्यात स्वतःच्या माहितीची भर घालतात. छोट्या छोट्या गोष्टी वाचून, त्यानंतर कविता वाचून त्यामध्ये स्वतःचा शब्दप्रयोग किंवा स्वतः त्यामध्ये ॲडिशन त्यामध्ये घे घालणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक तीन एक सहा, विविध साहित्य प्रकार, लेखन प्रकार, उदाहरणार्थ वर्तमानपत्र, बालसाहित्य समजपूर्वक वाचून त्यावर आधारित प्रश्न विचारतात, स्वतःचे मत व्यक्त करतात, शिक्षक मित्र यांच्याबरोबर चर्चा करतात, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे तोंडी व लेखी स्वरूपात देतात. आता आपल्या शाळेमध्ये जीवन शिक्षण वगैरे मासिक येतात, त्यातील छोट्या छोट्या गोष्टी असतील किंवा साहित्य प्रकार असेल ते त्यांनी वाचणं अपेक्षित आहे. तेही समजपूर्वक वाचून त्यावरती आपली स्वतःची मतं मांडणं आणि त्याबद्दल प्रश्न विचारणं आणि शिक्षकांशी चर्चा करणं या ठिकाणी अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक तीन एक सात, विविध प्रकारच्या रचना मजकूर उदाहरणार्थ वर्तमानपत्र, बालसाहित्य, जाहिराती समजपूर्वक वाचल्यानंतर त्यावर आधारित प्रश्न विचारतात, आपले मत देतात, शिक्षक मित्र यांच्यावर चर्चा करतात व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे तोंडी व सांकेतिक भाषेत देतात. विद्यार्थ्यांना बरेचसे जाहिराती देखील पाहण्यात येतात किंवा त्याबद्दल वर्तमानपत्रामध्ये पाहतात, ते त्या जाहिरातीबद्दल त्यांनी प्रश्न विचारणं, त्याबद्दल माहिती विचारणं अपेक्षित आहे, आपलं मत व्यक्त करणं, तसेच त्या जाहिरातीवरती किंवा बालसाहित्यावरती काही प्रश्न विचारले तर त्याची उत्तरं देणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती तीन एक आठ, विविध साहित्य प्रकारात आलेल्या नवीन शब्दांचा अर्थ समजून घेऊन त्यांचा अर्थ सुनिश्चित करतात. ज्यावेळेला नवीन शब्द येतो त्याचा अर्थ समजावून घेऊन त्याचा अर्थ निश्चित करणं हे या ठिकाणी अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक तीन एक नऊ, विविध प्रकारच्या कथा, कविता, इतर साहित्य यातील भाषेचे बारकावे ओळखून त्यांचा योग्य वापर करतात. उदाहरणार्थ शब्दांची पुनरावृत्ती, नाम, सर्वनाम, विरामचिन्हे या पद्धतीनं प्रत्येक कवितेमध्ये, कथेमध्ये जे काही प्रकार आलेले आहेत यामध्ये विरामचिन्हांचे असतील ते सहजपणे त्यांना ओळखता आले पाहिजेत आणि त्यांचा योग्य वापर त्याने त्या ठिकाणी करणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक तीन एक दहा, विविध प्रकारचा मजकूर उदाहरणार्थ वर्तमानपत्र, बालसाहित्य, सूचना फलक समजपूर्वक वाचून त्यावर आधारित प्रश्न विचारतात, मत व्यक्त करतात, शिक्षक मित्र यांच्यावर चर्चा करतात. शाळेमध्ये बऱ्याचशा वेळेला सूचना फलक लिहिले जातात, सूचना लिहिल्या जातात, त्याबद्दल त्या वाचून त्यावर आधारित प्रश्न विचारणं त्यांना अपेक्षित आहे, त्यावरती आपलं मत व्यक्त करणं या गोष्टी या ठिकाणी अपेक्षित आहे. म्हणजे स्वतः अभिव्यक्त होणं किंवा व्यक्त होणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक तीन एक अकरा, स्वतःच्या इच्छेने किंवा शिक्षकांनी ठरविलेल्या कृती अंतर्गत जागरूकतेने व स्वनियंत्रित पद्धतीने लेखन करतात. या ठिकाणी लेखन अपेक्षित आहे. स्वतःच्या इच्छेने असेल किंवा शिक्षकांनी जी काही कृती दिलेली आहे त्या पद्धतीनं स्वनियंत्रित पद्धतीने म्हणजे स्वतः त्यांना लेखन करणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक तीन एक बारा, विविध उद्दिष्टांसाठी लेखन करताना शब्दांची निवड, वाक्यसंरचना आणि लेखनाचे स्वरूप उदाहरणार्थ मित्रासपत्र, भित्तिपत्रकाचे संपादन यांना अनुसरून निर्णय घेत लेखन करतात. या ठिकाणी लेखन, शब्दांची निवड, वाक्यरचना हे विद्यार्थ्यांनी करणं अपेक्षित आहे. छोटी छोटी वाक्य त्यांना लिहिणं अपेक्षित आहे.
पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक तीन एक तेरा, विविध उद्दिष्टांसाठी लेखन करताना विरामचिन्ह, पूर्णविराम, स्वल्पविराम, प्रश्नचिन्ह यांचा जाणीवपूर्वक वापर करतात. म्हणजे लेखन करत असताना विरामचिन्हांचा वापर, त्यामध्ये पूर्णविराम असेल, स्वल्प स्वल्पविराम असेल, प्रश्नचिन्ह असेल, यांचा त्यांनी जाणीवपूर्वक वापर करणं अपेक्षित आहे. त्यानंतर पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक तीन एक चौदा, विविध प्रकारचा मजकूर म्हणजेच वर्तमानपत्र, बालसाहित्य, जाहिरात इत्यादी स समजपूर्वक वाचन करून त्यावर आपले मत लिहितात व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहितात. म्हणजे जाहिरात त्यांना समजली का नाही, किंवा वर्तमानपत्रातील एखादी बातमी असेल किंवा बालसाहित्यातील एखादी कथा कविता असेल, त्या पद्धतीनं त्यांनी वाचून त्यावरती आपलं मत मांडणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर त्यावरती आधारित प्रश्न विचारल्यानंतर त्याचे उत्तरं देणं आप यापूर्वी तोंडी होतं, आता मात्र लिहिणं अपेक्षित आहे. जर हा व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटला तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनेलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.